अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा अडतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त उपाध्यक्ष उमेश कोठावदे, सौ कोठावदे यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी एकच गर्दी केली होती. माजी अध्यक्षांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी सूत्रसंचलन अजय यादव यांनी केलं. आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी आभार मानले. वर्धापन दिनासाठी शुभेच्छा देण्यास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते दिनकरण्णा पाटील, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, रणजित नलावडे, कामगार उपायुक्त विला विकास माळी, एम I D सीचे माजी प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी, क्रेडाईचे माजी अध्यक्ष सुरेश पाटील, नाईसचे अध्यक्ष रमेश वैश्य, चेंबरचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संजय सोनवणे, संजय महाजन, निमाचे माजी अध्यक्ष मधुकर ब्राह्मणकर, एम I D सीचे अभियंता Chandrakant Surkar, major N R Nikam, Firoz Khan, उद्योजक जयप्रकाश जोशी, पुढारीचे संपादक मिलिंद सजगुरे, देशदूतच्या संपादक वैशाली बालाजीवाले, चेंबरचे माजी अध्यक्ष हेमंत राठी, लघुउद्योग भारतीचे अध्यक्ष निखिल तापडिया, निपमचे अध्यक्ष राजाराम कासार, वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र फड, झेडटेक कन्सल्टिंगच्या शेफाली शर्मा यांच्यासह उद्योग, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर, विविध शासकीय यंत्रणांचे अधिकारी तसेच मान्यवरांनी गर्दी केली होती. व्यासपीठावर आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, सचिव योगिता आहेर, हर्षद बेळे, सांस्कृतिक समितीचे चेअरमन जितेंद्र आहेर, को चेअरमन अजय यादव होते. सकारात्मक उत्तर देताना माजी अध्यक्षांनी त्यांच्या काळातील विविध उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी आयमाचे संस्थापक अध्यक्ष भास्कर कोतवाल, माजी अध्यक्ष जे एम पवार, बिपिन बटाविया, विजय तलवार, धनंजय बेळे, S S Birdi, Sandeep Sonar, S S Anand, Varun Talwar, Dnyaneshwar Gopale, Nikhil Panchal आदींचा यावेळी सत्कार करण्यात आला. खजिनदार गोविंद झा, कार्यकारिणी सदस्य देवेंद्र विभूते, दिलीप वाघ, रवींद्र महादेवकर, रवी शामदासानी, वेदांत राठी, संदीप जगताप, देवेंद्र विभूते, अविनाश मराठे, हेमंत खोंड, मनीष रावळ, रवींद्र महादेवकर, राहुल गांगुडे, जयंत पवार, धीरज वडनेरे, श्रीलाल पांडे, विनोद कुंभार, श्वेता चांडक, नागेश पिंगळे, रणजित सानप, सूरज आव्हाड, सुमित तिवारी, शरद दातीर, कमलेश उशीर, वेदांत राठी, संदीप जगताप आणि मान्यवर उपस्थित होते. एन एम मेडिकलतर्फे कामगार आणि उद्योजकांसाठी आरोग्य आणि स्पाईन एम आर आय तपासणी शिबिर पार पडले. राहिल शहा खास त्यांच्यासाठी मुंबईहून आले होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
आयमा इंडस्ट्रीजचा अडतीसवा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा होत आहे. अडतीस वर्षामध्ये अनेक कष्टकरी मंडळींना काम मिळाल्यामुळे या भागातला, या जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आयमा आणि निमामुळे खरोखर खूप मोठा विकास झालेला आहे. आयमामुळे आणि निमामुळे नाशिक महापालिकेला सुद्धा खूप मोठा कर मिळाल्यामुळे नाशिक इंडस्ट नाशिक शहराची सुद्धा खूप मोठी प्रगती, सुशोभीकरण, सगळ्याच गोष्टीत प्रगती झालेली आहे. त्यामुळे आयमा इंडस्ट्रीला खऱ्या अर्थाने खूप मदत झाली पाहिजे. त्यांना सगळ्या राजकारणी असो का शासन असो यांनी मदत केली पाहिजे. त्यांना रस्ते, लाईट, ड्रेनेज या सगळ्या गोष्टी पुरवल्या पाहिजेत. परंतु त्यांच्या खरोखर ते नेहमी त्यांना एम ई सी बीची सुद्धा जी गरज असते ती टायमावर मिळाली पाहिजे. त्यांना सगळ्या सुविधा टायमावर मिळाल्या पाहिजे. परंतु आजपर्यंत अनेक आमदार खासदार झाले, कुणी त्यांना म्हणावं अशी मदत केलेली नाही आहे. ती मदत त्यांना झाली पाहिजे. आणि मी वर्धापन दिनाच्या शंभर टक्के खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हां, आज अ, अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा थर्टी एथ फाउंडेशन डे असा आपण साजरा केला आणि आज बोलता बोलता असे चाळीस वर्ष ऑलमोस्ट जे आयमाचे एक अ, छोटी संस्था जी सुरुवात झाली होती आणि ती आज एवढ्या मोठ्या अ, वटवृक्षामध्ये कन्वर्ट झालेली आहे, त्याचं आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान आहे. आणि असं आज पूर्ण सगळ्या आमच्या माजी अध्यक्ष यांचा आम्ही इथे अ, त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि अ, आम्हाला खात्री आहे की या रिक्रिएशन सेंटरचा एक जो आम्ही एक अ, अ, धो- धोरण ठेवलेलं आहे की एक चांगलं स्पोर्ट्स आणि युटिलिटी सेंटर इथे आम्ही उभारू, तर आजच्या या सगळ्या अध्यक्षांनी पण आम्हाला त्याचं फुल सपोर्ट करू अशी एक ग्वाही दिली आहे. आणि मला खात्री आहे, माझे executive committee members, office bearers यांच्याबरोबर मी हा जो स्वप्न आहे पूर्ण करेल. आणि मी परत पुनश्च एकदा आपल्या सगळ्या सभासदांना, इंडस्ट्री मेंबर्सला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे गोविंद, अरे, अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन आयमा ही छोट्या उद्योजकांसाठी विशेषतः सुरू झालेली संघटना गेल्या अडतीस वर्षापूर्वी माजी अध्यक्षांनी पाहिलेलं हिचं जे स्वरूप आणि आज रूपांतरित झालेला हा मोठा आंब्रेला, हे जर बघून निश्चितच अतिशय अभिमान असा सर्वच उद्योजकांना वाटावा, सर्व माजी अध्यक्षांना वाटावा असं जे स्वप्नवत कार्य सुरू आहे, याला खरोखरीच माझ्या वतीने, मी जरी आयमाचा माजी अध्यक्ष असलो तरी विद्यमान निमाचे अध्यक्ष म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देत असताना अतिशय आगळा वेगळा आनंद होतोय की आपल्या डोळ्यासमोर जेव्हा आपण एखाद्या छोट्या संस्थेचं जे वटवृक्ष लावलेलं रोपटं वटवृक्ष होताना आपण बघतो, तो निश्चितच एक मनस्वी आनंद असतो आणि तो आज आम्हाला प्रत्येक माजी अध्यक्षाला इथं अनुभवायला मिळतोय. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा फक्त उद्योजकांच्या असलेल्या समस्यांवरच निराकरण न करता त्यांना लागणाऱ्या पायाभूत सुविधा असतील, त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन उद्योजकीय प्रणाली असतील, यासुद्धा आत्मसात करण्याकरता आयमा काम करेल. त्याचबरोबरीने आत्ताच्या अध्यक्षांनी जो रिक्रिएशनचा घेतलेला संकल्प हा खरोखर पूर्णत्वास येताना एक आनंद वाटतो आहे आणि त्याच्यामध्येही नवीन नवीन भर पडून एक अद्ययावत अशी सुविधा अंबडमधल्या उद्योजकांना निर्माण होईल अशी मला आशा आहे. या अडोतीसाव्या वर्षाचा वर्धापन दिन साजरा करत असताना, शुभेच्छा देत असताना भविष्यात अनेक अनेक नवीन नवीन उपक्रम आयमाच्या आधिपत्याखाली घडोत आणि असाच हा विस्तार होत राहो अशा मनपूर्वक शुभेच्छा.